दिनांक बावीस आणि तेवीस जूनला बारामती येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पूर्ण राज्यातील शेतकरी चळवळीचा सविस्तर असा आढावा घेण्यात आला. विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका असेल किंवा जळगाव जामोद असेल, या परिसरामध्ये शेतकरी चळवळीचं काम प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम चालू आहे. त्याबद्दल सगळ्याच प्रतिनिधींनी अतिशय समाधान व्यक्त केलं आणि एकूणच या परिसरामध्ये पीक विम्याचा प्रश्न असेल, अवकाळी पावसामुळं किंवा महापुरामुळं शेतकऱ्यांचं झालेलं, शेतमजुरांचं झालेलं नुकसान असेल, सर्वसामान्य नागरिकांच्यावर होणारा अन्याय असेल, त्याचबरोबर शेतजमिनीचा प्रश्न असेल, असे विविध प्रश्न घेऊन सातत्यानं प्रशांत डिक्कर यांनी आंदोलन केलंय. त्याबद्दल राज्य कार्यकारिणीनं समाधान व्यक्त करून त्यांच्याकडून भविष्यामध्ये चांगल्या अपेक्षा व्यक्त केल्या आणि अशा पद्धतीनं ते काम करत राहिले तर हा आवाज रस्त्यावर राहून चालणार नाही, तर तो महाराष्ट्राच्या विधिमंडळापर्यंत पोहोचला पाहिजे, विधानसभेमध्ये गेला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी मिळून सांघिक प्रयत्न करून प्रशांत डिक्कर सारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला शेतकऱ्यांचा आवाज बनवून, सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा आवाज बनवून विधिमंडळामध्ये पाठवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचा निर्णय आमचा झालेला आहे.